नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या बंगाली लोकांनी काँग्रेस भवन येथे देवीची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. तसेच तिथे खाद्यपदार्थांचेही काही स्टॉल आहेत. तेव्हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते खाद्यपदार्थ बघायला मिळणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, माझं नाव आशुतोष शिंदे. आपलं लॉग हाऊस रेस्टॉरंट आहे बाणेरमध्ये. आप- आपण केटरिंग पण करतो आणि आज आपण इथे काँग्रेस भवनला स्टॉल लावतोय. सतरा वर्ष झालेले आहेत. तर आपल्याकडे हे सगळे स्टार्टर्स आहेत, तुम्ही बघू शकता. हे दोन व्हेज आहेत. हे मोचार चॉप आहे. मोचार चॉप म्हणजे हे केळ्याचं फुल असतं, सो याचे कटलेट्स बनवतात हे कट करून. हे व्हेज चॉप आहे, मिक्स व्हेजिटेबल्स असतात, बीटरूट, कॅरेट, शेंगदाणा. हे प्रॉन्स चॉप आहे, प्रॉन्सचं स्टफ प्रॉन्सचं स्टफिंग असतं. फिश फ्राय बेंगॉली लोकांचं सगळ्यात फेवरेट आहे. भेटकी मासा असतो, बोनलेस फिश असतं पूर्ण आणि फिले फिश असतं, त्याच्यावर कोटिंग प्लस डीप फ्राय केलं जातं. चिकन कबाब आहे, डिमेट डेव्हिल, हे पण बेंगॉली लोकांचं फेवरेट आहे फूड. त्याच्यामध्ये एग हाफ असतं, हे तुम्ही बघू शकता, आणि या साईडनी स्टफिंग असतं. हे हाफ एग आहे, या साईडनी हाफ स्टफिंग आहे.
स्टफिंग कसलं?
स्टफिंग व्हेजिटेबल्स असतं, मिक्स व्हेजिटेबल्स. आणि हे फिश चॉप आहे. बाकी रोल, बिर्याणी वगैरे आपल्याकडं सगळं अवेलेबल आहे आता. हे मोचार चॉप आहे, फ्राय होतात. हे केळ्याच्या फुलापासून बनवलं जातं, त्याचे कटलेट आहेत, व्हेज आहे पूर्ण. ही चिकन बिर्याणी आहे, बेंगॉली लोकांची स्पेशल. यामध्ये बटाटा दिला जातो या बिर्याणीमध्ये स्पेशल.
स्टाइल में मटन कस्सा. हे बेंगाली स्टाईल मध्ये मटन कस्सा आहे. सो याची बेसिक कन्सेप्ट अशी असते की हे जे मटन आहे आणि मसाला जो आहे तो मटनच्याच पाण्यामध्ये शिजवला जातो. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकलं नाही जात काही. जे मटनचं फॅट वगैरे निघतात त्याच्यामध्ये शिजवलं जातं.
युनिकनेस काय आहे याच्यात?
बेंगॉली स्पेशल मसाला असतो यामध्ये, खडे मसाले असतात आणि त्यामध्येच बनवला जातो, पूर्ण बरिस्ता असतो.
आता आपण आहोत पकवान कपिला काटे रोल जंक्शनच्या इथे. सो यांच्याकडे मिळणारे पदार्थ तुम्ही बघू शकता की हा आहे बेसिकली काला जामुन, त्याच्यानंतर हे आहेत गुलाबजामुन आणि हे चमचम नावाची मिठाई आहे की ज्याच्यात बाहेरचं आवरण हे रसगुल्ल्याचं असतं आणि आतमध्ये याच्यात अं, बर्फी सारखं असतं भरलेलं. हे दिसायला जितकं छान आहे तितकंच चवीला पण छान असतं. बंगाली लोकांचा हा एक वेगळ्या पदा-, प्रकारचा पदार्थ आहे. यानंतर इथे आपण बघू शकतो की गुलाबजाम आहे आणि हे गोल गुलाबजाम आहेत. आणि बंगालमध्ये जर तुम्ही गेलात तर बंगालमध्ये तुम्हाला, अ, हे असे आडव्या प्रकारचे गुलाबजाम मिळतात. त्याचबरोबर हा आहे, अ, फिश फ्राय बासा, हा तळलेला असतो. हे आहे चिकन शाही चीज रोल. सो याच्यात तुम्हाला दिसेल हे सगळे जे आहेत ते नॉनव्हेजचे पदार्थ आहेत. पुढचा आहे चिकन तंदुरी फ्राय. हे प्रॉपर लेग पीस जे आहेत, मोठे लेग पीस आहेत, ते त्यांनी फ्राय केलेले आहेत, डीप फ्राय केलेले असतात. याच्यानंतर हे आहे फिश फिंगर. सो याच्यात फिश वापरला जातो तो कोणता आहे?
बासा.
बासा फिश वापरला जातो. आणि
फरारी कबाब.
हा आहे चिकन फरारी कबाब, अतिशय टेम्पटिंग आहे. आणि हे सगळे पदार्थ तुम्हाला इथे खायला मिळतील आणि गरम गरम हे सर्व केले जातात. चिकन साया, साथ्या स्टिक,
चिकन स्टिक आहे.
हे चिकन स्टिक आहे आणि ते जे आहे ते चिकन शेजवान आहे.
शेजवान आहे.
आता हे चिकन मलाई स्टिक आहे.
मलाई.
सो हे काढा, हे चिकन मलाई स्टिक आहे. सो याच्यात मलाईचा वापर केला जातो.
हे fried rice, hakka noodles rice याचे सगळे प्रकार आहेत. हा आहे व्हेज कुल्फी चॉप कबाब. या
हा चॉप कबाब.
जे स्टिक आहेत ते आहेत ते व्हेज कुल्फी आहे आणि हा जो आहे तो व्हेज कबाब आहे, व्हेज चॉप कबाब. बंगाली लोकांना खाण्यापिण्यामध्ये खूप रस असतो आणि ते अतिशय चवीने सगळे पदार्थ खातात. सो आपल्याकडे जसं खाण्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, तसंही त्यांच्याकडे वेगवेगळे प्रकार असतात. आणि दुर्गा मातेला पण हा याच्यातले काही नॉनव्हेज पदार्थ हे प्रसाद म्हणून दाखवले जातात. सो इथे तुम्ही परत बघू शकता की यांच्याकडे असलेले पदार्थ. गुळापासून बनवलेला संदेश आहे आणि त्याला याला शंखाचा आकार दिलेला आहे.
और बड़ो ग्लास तो दे, दो ग्लास।
हे काय?
ये भी संदेशी है, ये शुगर संदेश।
अच्छा, हे हा संदेश शुगर पासून बनवलेला आहे. सो संदेश चे आकार फक्त वेगवेगळे आहेत आणि प्रिपरेशन ऑलमोस्ट सेम असतं. काही याच्यात गुळ वापरला जातो, काही याच्यात साखर वापरली जाते. हे आहे मोहन भोग. हे जे आहे ते रसगुल्ल्याचं जे मटेरियल आहे त्याच्यापासून तयार होतं. त्यानंतर हे हा एक गोड पदार्थ दिसतोय. याला काय म्हणतात?
खीर कदम।
खीर कदर कदम, खीर कदम. हे आहे, याचं नाव आहे बादशाह भोग आणि हे पण दुधाच्या पदार्थापासून सगळे हे दुधाचे पदार्थ आहेत. हे आहे मिष्टी दही जे खूप फेमस आहे. काला जामुन. ये गुड़ का रहता है या शुगर का? गुड़ का.
नहीं, ये गुड़ का है।
हा आहे संदेश, गुळापासून बनवलेला संदेश आहे आणि त्याला मासेचा आकार दिलाय.
फिश नहीं, वो शंख शंख का है।
शंख आहे, याला शंखाचा आकार दिलेला आहे.
আমাকে বড় গ্লাস আছে,
ये काय है?
ये भी संदेशी है, ये शुगर संदेश.
अच्छा, हे हा संदेश शुगर पासून बनवलेला आहे. सो संदेश चे आकार फक्त वेगवेगळे आहेत आणि प्रिपरेशन ऑलमोस्ट सेम असतं. काही याच्यात गुळ वापरला जातो, काही याच्यात साखर वापरली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. तसेच पुण्यातल्या विविध खाद्यसंस्कृती आणि विशेष गोष्टी आम्ही आमच्या चॅनलद्वारे लोकांसमोर आणत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.